स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त मी तुम्हा सर्वांना स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायला लावले आणि मी एवढी भाग्यवान स्वतःला समजते की आज मी कोणाची तरी मार्गदर्शक होऊ शकले आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला माहिती नव्हतं त्यांनाही ते सांगू शकले. आणि आज त्यामुळे जेवढे कोणी सारामृत वाचत आहेत त्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आता तुमच्या आयुष्यात जर कुलदेवीचा कुलदेवीचा आशीर्वाद नसेल, कुलदेवीची उपासना करण्यामध्ये काही अडचण येत असेल किंवा तिचं स्मरणच होत नसेल तर येत्या नऊ तारखेपासून म्हणजेच गुढीपाडवा, आपल्या मराठी वर्षातला पहिला दिवस, या दिवसापासून तुम्हाला एक सेवा करायची आहे. काय सेवा करायची आहे? दुर्गा सप्तशतीची सेवा करायची आहे. या पूर्ण दिवसात, या पूर्ण महिन्यात पंधरा पंधरा दिवस म्हणजे अमावस्या ते पौर्णिमा आणि परत पौर्णिमा ते अमावस्या असे चौदा चौदा पाठ तुम्हाला करायचे आहेत. म्हणजे पहिले चौदा दिवस, पहिले पौर्णिमापर्यंत चौदा आणि मग पौर्णिमेपासून परत अमावस्यापर्यंत चौदा चौदा पाठ कसे करायचे? दुर्गा सप्तशतीचं पूर्ण पुस्तक एका दिवशी वाचन करायचं आणि ज्यांना कोणाला एका दिवशी शक्य नाही त्यांनी दोन दिवसात वाचन करायचं, म्हणजे सात अध्याय आधी आणि सात अध्याय दुसऱ्या दिवशी. दुर्गा सप्तशतीमध्ये चौदा अध्याय दिलेले आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे डिवाइड करून त्यांना लेखून तुम्ही ते केले तर नक्कीच तुम्हाला सुद्धा फायदा होईल. डिटेल माहिती लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. श्री स्वामी समर्थ.